नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे Moolchand Mill यांच्या काठपदर विभागामध्ये. संपूर्ण Address जो आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेला आहे.
हे घ्या, सिल्वर मधून टसर सिल्क मधून येणार ही 1200 रुपयाची 600 रुपयाला बसेल साडी.
टसर सिल्क.
हो, टसर सिल्क मिळणार ना ताई आपल्याला, 5 ते 6 रंग येणार.
त्याच्यामध्ये कलर दाखव. सगळ्याला सिल्वर.
हो हो, सिल्वर.
सिल्वर.
हे बघा, कलर पण छान आहेत. हा बघा, कलर येतील, सुंदर कलर आहेत, सिंपल सोबर पॅटर्न आहेत.
रेंज काय मध्ये? रेंज काय असणार आहे?
ही 1200 रुपयाची फक्त तुम्हाला 600 रुपयाला बसेल.
600.
600 रुपयाला.
एक ओपन करून दाखवतो आपल्याला.
हो, हे बघा, हा सिल्वर मधनं पदर येईल, ऑल ओव्हर बुट्टी येईल.
सुंदर,
हे बघा, ह्याला तुम्ही जरी कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज घातलं तरी सुंदर वाटणार, कारण कलर यातले सगळे फ्रेश कलर येणार.
पूर्ण ऑल ओव्हर. हो,
हो, लेरिया मध्ये बघा किती सुंदर पॅटर्न आहे, छान आहेत.
गोल्डन जरी येते याच्यावर.
हो, हा पदर येईल, हे गोंडे पण आहे त्याला, छान वाटत. ब्लाऊज येईल.
प्लेन मध्ये.
हो, प्लेन ब्लाऊज येणार आणि त्याला काट येणार. हे बघा, प्लेन येणार.
स्लीव्ह ला काट येणार.
हो, आणि ऑल ओव्हर तुम्हाला अशी लेरिया डिझाईन येणार.
दाखवा.
हे घ्या,
खूप सुंदर.
छान पॅटर्न आहे आपला, मिळणार ना.
ताई, ह्याच्यातले कलर दाखवा.
हे बघा, हे कलर येणार त्याच्यामध्ये.
रेंज काय असणार आहे साडीची?
सांगते प्राइस. ही साडी 3380 रुपयाची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त 1380 रुपयाला बसेल.
1380 ना?
हो, 1380. हे बघा.
छान आहे. ब्लाउज पीस प्लेन येणार.
हो,
छान छान कलर आहे त्याच्यात पण.
रक्षाबंधनमुळे ज्या साड्यांची प्राइस महाग होती ती आता स्वस्त झाली. 1830 रुपयाची फक्त 930 रुपयाला बसेल. बघा.
930 चंद्रकोर.
हो, चंद्रकोर येणार, वेगवेगळी बुट्टी येणार. पदर बघा किती सुंदर आहे,
कॉन्ट्रास्ट ना?
कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. हे बघा, हा ब्लाऊज येणार आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार साडीला.
छान कलर बघा, कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे साडीचं.
ह्याच्यात सुद्धा तुम्हाला कलर मिळून जाणार.
रेंज काय असणार आहे?
फक्त 930 रुपये. 1830 ची फक्त 930.
930. रक्षाबंधन स्पेशल ऑफर.
रक्षाबंधन बंधन स्पेशल ऑफर. हे बघा, कलर पण किती सुंदर आहेत बघा त्याच्यात.
ह्याच्यातलंच पॅटर्न ना?
हो हो, त्यातलंच पॅटर्न.
बुट्टी चेंज.
ही बघा, ही पण सुंदर पॅटर्न आहे, फक्त 930 रुपयाला. 1830 ची फक्त 930 रुपयाला. बघा, हा पदर आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार.
1830 ची 930 ला ना?
ही साडी बघू शकता.
मोर बुट्टी ना?
हो हो, मोर बुट्टी येणार बघा, ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार तुम्हाला.
छान आहे साडी. ह्याच्यात पण कलर मिळतील ना भरपूर कलर.
हो हो, कलर मिळेल. हे बघा, हे पण छान आहे, ह्याच्यात वेगळी बुट्टी येणार.
हे पॅटर्न कुठला?
हेच ह्या पॅटर्न मधून ही वेगवेगळी तुम्हाला अशी बुट्टी मिळत जाणार. कलर वगैरे मिळतील, 6 ते 7 रंग येतील.
बघा.
सुंदर कलर आहे ना?
हो.
बुट्टी पण छान आहे ह्याची, नाजूक बुट्टी.
कॉन्ट्रास्ट पण छान आहे, उठावदार आहे.
हा ब्लाउज पीस.
हो, हा ब्लाऊज पीस आहे.
प्लेन मध्ये येतो ब्लाउज पीस.
प्लेन आणि त्याला काठ येणार.
हो, स्लीव्ह ला काट येतात ना. कलर छान आहे.
1830 ची तुम्हाला फक्त 930 रुपयाला बसेल.
1830 ची 930 ला.
हो, हे बघा, हे पटोला पॅटर्न आहे. हे पण खूप सध्याला चालणारा पॅटर्न आहे. हे बघा.
पटोला पॅटर्न.
हो, गिफ्ट वगैरे द्यायला पण छान वाटत. बघ.
चापून चोपून बसणार आहे ना.
हो, चापून चुपून बसणारी. एक मिनिट. बघा, हा पदर आहे, हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे. ब्लाऊज वरती पण डिझाईन आली बघा. हा ब्लाऊज पीस आहे
छान. याला पण
आणि हे काठ येतील ब्लाऊजला आणि ही ऑल ओव्हर अशी डिझाईन येणार. याच्यात सुद्धा तुम्हाला 4 ते 5 रंग मिळून जाईल.
रेंज काय असणार आहे?
ही 3230 ची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त 1230 रुपयाला बसेल.
1230.
हो, छान रंग आहेत सगळे, काठ थोडे वेगवेगळे आहेत.
छान कलर आहेत सगळे.
हे बघा, सुंदर आहे पण कलर कॉम्बिनेशन.
रेंज एकच असणार आहे.
रेंज एकच असणार सगळ्यांची. बघा, हे बघा, हे कलर येतील
छान आहेत कलर.
1, 2, 3 तेवढे कलर येतील, 3 ते 4 रंग येतील. ह्याला पण ब्लाऊज वगैरे सेम असणार आहे. हे सॉफ्ट पैठणी मधून येणार, चंदेरी मधून येणार आहे.
सॉफ्ट पैठणी.
3130 ची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त 1130 रुपयाला बस.
1130.
हो
कलर खूप सुंदर आहे.
हो हो, हे बघा, सुंदर आहे.
गोल्डन जरी आली ना.
काठ वगैरे पण छान आहेत, नाजूक काठ आहेत प्रत्येक.
चंदेरी सिल्क ना?
हो, चंदेरी सिल्क मधून येणार.
सेल्फ मध्येच
हो, सेल्फ येणार, कॉन्ट्रास्ट पाहिजे तर कॉन्ट्रास्ट पण आहे, सेल्फ पण येणार.
दोन्ही पण मिळून जाईल.
हो बघा, हो दाखवते ना.
कलर दाखवता याच्यातले?
हे घ्या, डार्क कलर येणार.
डार्क कलर ना सगळे?
दोन प्राइस आहे त्याच्यामध्ये, एक 1380 वाली पण आहे आणि एक 1130 वाली पण. हे बघ,
अच्छा, हिची बुट्टी बघा किती सुंदर आहे
पदर बघायचा किती सुंदर आहे.
आणि एकदम शायनी साडी आहे.
हो, आणि ब्लाऊज पण तुम्हाला सेम येणार, सेल्फ मध्ये येणार.
सेल्फ मध्ये.
पदर पण छान आहे, भरलेला पदर आहे. हे बघा, कॉपर जर येणार आणि काठ पण छान आहे, पैठणी काठ आहेत बघा,
छान आहे.
सुंदर आहे पॅटर्न.
सगळे डार्क शेड येणार.
हो बघा, प्रत्येकाची काठ तुम्हाला वेगवेगळी येणार.
हा पण याच्यातला
ही पैठणी काठ येणार, ही कांजीवरम काठ येणार. ह्याचा पण पदर खूप सुंदर आहे,
साडीचा लुकच एकदम सुंदर आहे या साडी.
सुंदर आहे.
चंदेरी.
हो बघा किती छान आहे.
आणि शिवाय चापून चोपून सुद्धा
चापून चुपून बसणारी, फुगणारी नाही. प्रत्येक साडीवर जी वेगवेगळी डिझाईन येणार, काट येणार, पदर थोडा वेगळा येणार बघा.
बुट्टी चेंज मिळणार ना, जशी पाहिजे तशी बुट्टी मिळणार आहे.
हो बघा, आणि शाईन आहे कपड्याला.
एकदम शायनी साडी. ताई, ब्लाउज पीस प्लेन येणार,
सेम येणार, प्लेन येणार आणि त्याला काट येणार. हे पण छान आहे, मुनिया डिझाईन आली याच्यावरती.
मुनिया डिझाईनची ना.
हो बघा,
एकदम छान दिसते बघा ना, किती दाट बुट्टी ह्याच्यावर.
सुंदर पॅटर्न आहे.
काठ पण, हे काठ जरा वेगळे दिसत ना,
हो हे काट थोडे वेगळे येणार आणि ब्लाऊज पण तुम्हाला प्लेन आणि काट येणार आहे. सेल्फच ब्लाऊज येणार.
सेल्फ मध्येच ना.
हो मिळेल मिळेल.
कॉन्ट्रास्ट मध्ये पण मिळणार ना या पॅटर्न? हा कुठला?
गंधर्व पैठणी.
गंधर्व पैठणी.
हो
ही पण ट्रेंड मध्ये आहे ना.
हो बघा, भरीव असा मोर येणार तुम्हाला.
वाव, किती सुंदर. हे ब्लाउज पीस आहे का असा? हे पदर आहे एवढा सुंदर.
हे पदर येणार तुम्हाला, सुंदर पदर आहे. ब्लाऊज शिवाय कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
हा ब्लाउज पीस ना.
हो बघा, काट ब्लाऊजच्या स्लीव्हला पण तुम्हाला काटावरती छान मोर येणार, बघू शकता.
हे बघा असे काठ आले. तर पदर दाखवायचा एकदा, खूप सुंदर पदर आहे.
हो दाखव एक मिनिट.
हो.
बघा पदर बघा किती सुंदर,
गंधर्व पैठणी ना,
गंधर्व पैठणी, सुंदर साडी.
कॉन्ट्रास्ट पण छान आहे साडीचा.
काठ सगळे पूर्ण शेवटपर्यंत काठ येणार. ही साडी 4230 ची आहे, फक्त तुम्हाला डिस्काउंट करून 2230 रुपयाला बसेल.
2230.
हो बघा कलर पण छान आहे.
छान आहे रेंज. गंधर्व पैठणीतले कलर ना.
हो
बुट्टी पण चेंज मिळणार आपण.
बघा छान आहे कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट मध्ये ना.
हो कॉन्ट्रास्ट मध्ये छान आहे. हे दोघांचे पण कॉन्ट्रास्ट छान आहे बघा. हे बघा
हा कॉन्ट्रास्ट ना, ब्लाउज पीस आणि साडी.
छान. हा ब्लाऊज आहे ना, हा पदर आहे बघा. साडी 2230 ला बसेल.
2230 रुपये.
30. ठीक आहे. South Indian pattern.
South Indian pattern ना.
हो बघा, हा पदर येणार, हा ब्लाऊज येणार आणि ब्लाऊजला हे काट येणार, लेस बॉर्डर.
हा ब्लाउज लेस बॉर्डर येणार ना.
हो लेस बॉर्डर.
खूप सुंदर आहे. सेल्फ मध्येच ना?
सेल्फ मध्ये नाही, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
ओके, कॉन्ट्रास्ट
पॅरेटला चिंतामणी कलरचा कॉन्ट्रास्ट.
अच्छा,
बघा बुट्टी पण छान आहे.
ऑल ओव्हर भरलेली ना.
हो हो 3730 ची साडी आहे, तुम्हाला फक्त 1730 रुपयाला बसेल.
1730 ऑफर मध्ये ना?
हो. हो, ऑफर मध्ये.
याच्यातले कलर दाखवत आहे.
दाखवतो.
ह्याच्यात किती कलर मिळतील आपल्याला?
मिळणार तुम्हाला ह्याच्यात 4 ते 5 रंग मिळणार.
4 ते 5 ना?
हो.
हा पण सुंदर आहे बघा.
हे बघा.
ह्याची काठ बघा किती छान.
छान पॅटर्न आहे पण. ह्याला मोती वर्क केलेले बघा.
अच्छा, मोती वर्क आहे.
लेस बॉर्डरला पदर आहे. हे ब्लाऊज आहे ना, आणि त्याच्यावरती बुट्टी आहे ब्लाऊज वरती.
ब्लाऊज पीस पण छान. 2 टोनची बुट्टी ना?
हो, आणि हे काट आहे.
हिची रेंज काय असणार आहे? साडी दाखवा एकदा.
ही 4330 ची साडी आहे, 2330 रुपयाला बसेल.
2330.
हो.
पण साडी एकदम सुंदर आहे. एवढं कमी रेंज मध्ये साडी बघा किती भरगच्च आहे.
बघा.
लुक बघा साडीचा. ह्याच्यात 6 ते 7 कलर मिळून जातील.
हो, हे बघा, हे पण छान आले साऊथ इंडियन मध्ये.
नवीन सिंगल पण तू गेलीस का?
हो.
हे सिम्पल मध्ये आहे ना?
हो, आणि याला आरीवर्कचा ब्लाऊज आलेला आहे भरलेला.
अच्छा, त्याला आरी वर्क आहे. आणि ह्या साडीला
हो. ही 4280 ची साडी आहे, फक्त तुम्हाला 2280 ला बसेल. आता कमी मधून पण आले.
रक्षाबंधनसाठी हे कमी केलेत ना?
हो, 2280 ला बसेल. बघा, ब्लाऊज पण छान आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आला आणि त्याला वर्क पण सुंदर आले.
पूर्ण हेवी वर्क केलेलं आहे ना?
हो. बघा, हे गळ्याच्या साईडला येईल, बॅक साईडला.
हे बॅक साइड ना?
हो.
आणि हे स्लीव्हजला, स्लीव्ह बघा किती सुंदर तयार केलेले आहेत.
सुंदर वर्क केलेले. हो.
ह्याच्यात पण आपल्याला शेड मिळतील का?
मिळणार मिळणार, ह्या 3 ते 4 मिळणार फक्त, कारण रेड पिंक असेच मिळणार.
अच्छा.
गाजरी कलर वगैरे असे.
हा हा.
त्याला ब्लाऊज मुळे आज जास्त ग्लेज आली आहे साडीला, छान वाटेल घातल्यावरती पण.
हो,
पदर पण सुंदर आहे, गोंडे बघा किती छान आहे.
गोंड्याचा पदर आलाय ना?
हो, हे बघा.